मंडळी, काही दिवसापूर्वी जयसिंगपूर शहरातील युवक लखन बागडी याचा उदगाव टोल नाका या ठिकाणी मर्डर झाला होता. त्यातले एकूण सहा आरोपी होते. त्यातले चार आरोपींना अटक केले आणि दोन आरोपी फरार आहेत. दोन आरोपी उदगाव येथून मर्डर करून नक्की कुठे गेले आणि कुणाच्या घरी गेले हा सुद्धा खऱ्या अर्थानं प्रश्न गंभीर आहे. कारण पोलीस प्रशासनाच्या तपास यंत्रणेमध्ये असं स्पष्ट दिसलंय की जयसिंगपूर शहरात येऊन एका युवकाकडून दोनशे रुपये घेऊन ते आरोपी पुढे वडगाव, हातकणंगले वडगाव जे आहे त्या ठिकाणी गेले. तिथं एका पाहुण्याच्या घरी राहून ते पुन्हा दुसऱ्या दिवशी बांबवडे या ठिकाणी त्यांना सोडण्यात आलं आणि तिथून ते दोन जे आरोपी आहेत ते पूर्णपणे आजपर्यंत फरार आहेत. पोलीस प्रशासनाने जे मर्डर करणाऱ्या आरोपींना ज्यांनी घरी ठेवलं होतं ते संशयित म्हणून त्यांना गेले आतापर्यंत तीन चार वेळेस त्यांना घेऊन या पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले. त्यांच्याकडून कसून चौकशी चालू आहे. आरोपींना नक्की तुम्ही कुठं सोडले, काय सोडले याची चौकशी पोलीस प्रशासन करत आहे. जर या दोघांनी जर पोलीस प्रशासनाच्या चौकशीला सहकार्य नाही केलं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आला आलेलं आहे की यांना सध्या अटक केले जाईल, त्यांच्यावर कलम घालून त्यांना अटक केले जाईल, जेणेकरून पोलीस चौकशीला त्यांनी सहकार्य करत नाहीत म्हणून. त्याचबरोबर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोल-, पोलीस अधिकारी पी आय सत्यवान हाके साहेब यांनी सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही ते जे दोन आरोपी आहेत मुख्य आरोपी त्यांना लवकरात लवकर बेड्या ठोकून जेरबंद केलं जाईल. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.